Navi मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये जुन्नरवरून येणाऱ्या हापूस आंब्याची आवक आता सुरू झाली आहे. त्याचे दर डझन दोनशे ते चारशे रुपयापर्यंत असून कडक उन्हामुळे हवी तशी विक्री होत नसून येत्या काही दिवसांमध्ये पावसाळा सुरुवात झाल्यावर ग्राहक पसंती देतील तर आता होणारी आवक देखील वाढेल असा विश्वास व्यापाऱ्यांनी व्यक्त केलाय. त्याची चव कोकण हापूसपेक्षा देखील चांगली आहे, कारण जुन्नर हापूस हा कोणत्याही केमिकल शिवाय नैसर्गिकरित्या पिकवला जातो असं मत व्यापाऱ्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
फोन करतो ना, टाकायचे. तर काय सांगाल, जुन्नरचा हापूस आलेला आहे, काय रेट आहे, आवक कशी आहे आणि कसा रिस्पॉन्स होतो?
जुन्नरचा हापूस लवकर थोडा चालू झाला आहे वर्षी, उष्णता जास्त असल्यामुळे. आंब्याला आवक बऱ्यापैकी आहे, पण उठाव कमी आहे गरमी असल्यामुळे. तो साधारणतः दोनशे रुपये डझन पासून चारशे रुपये डझन पर्यंत विक्री होते.
कोकणचा हापूस आणि जुन्नरचा फरक काय आहे?
कोकणचा हा कोकणचा आणि जुन्नरचा हापूस मध्ये भरपूर फरक आहे. जुन्नरचा हापूस बिलकुल विदाऊट केमिकल नॅचरल पिकवलेला असतो, त्याच्यामध्ये काही के-, केमिकल हे काही नसतं.
गिरायकांचा रिस्पॉन्स कसा?
क्वालिटी ऍक्च्युली गरमीमुळे ऍक्च्युली थोडंसं गिऱ्हाईक कमी आहे.
पावसाचा काय परिणाम होईल आता दोन चार दिवसांनी?
पाऊस पडला तर थोडे आंब्याची क्वालिटी पण वाढेल आणि आंबा थोडा महाग पण होऊ शकतो.
हे कधीपासून स्टार्ट झालं, कधीपासून चा- कधीपर्यंत चालेल?
जास्त दिवस नाही, स्टार्ट होऊन आठ दिवस होत आले, आठ ते दहा दिवस, अजून दोन आठवडे फार फार तर माल येईल.
आवक किती गाड्यांची असते?
आवक, अ, साधारणतः पंधरा ते वीस हजार डाग येत आहेत.
किंमत कशी आहे?
किंमत आज सांगितलं ना की दोनशे रुपये डझन पासून चारशे रुपये डझन पर्यंत आहे.
आमरससाठी हा आंबा चांगला असतो.
सेम हापूस कोकणातला पण आणि हा पण दोन्हीकडे हापूस, अ, आंबरसासाठी वापरलाच जातो.